सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मित्रांनो, आपल्याला जो आज विचार करायचा आहे ते डोकं ताळ्यावर ठेवून विचार करायचा आहे. कारण धर्म म्हणले की आपलं डोकं चालतच नाही, काम करत नाही. कारण धर्म म्हणजे एक फार मोठा श्रद्धेचा विषय आहे वगैरे, पण का नाही बोलायचं हे काही कळत नाही. आता असं झालेलं आहे की हिंदू धर्म म्हणजे बी जे पीने भाजपने जो काढला अर्थ तोच हिंदू धर्म का? हिंदू धर्म तर पाच हजार वर्षापासून सगळ्यांना माहिती आहे, त्याचे ग्रंथ आहेत, वेद, उपनिषद, ज्ञानेश्वरीपासून संत तुकारामपासून सगळंच हिंदू धर्म आहे. मग त्याच्यातलं आम्ही वाचून कळू शकतो ना काय आहे संदेश, पण केवळ आम्हाला सत्ता पाहिजे आणि आम्ही हिंदू धर्म आमची बटी करणार असं मानणारा भाजप आता ठरवणार कोण हिंदू आहेत आणि कोण हिंदू नाहीत. म्हणून अगदी फार नाजूक जागा झालेली आहे. म्हणजे हे कसं झालं की सासूबाईला गळू झालेलं आहे, ते अवघड जागी झालेलं आहे आणि जावई त्यांचा डॉक्टर आहे. आता डॉक्टर सासूला कसं तपासणार? म्हणजे अशी अडचणीची गोष्ट करून ठेवलेली आहे. पण आता जो अलाहाबादला प्रयागराजला जो कुंभमेळा झाला, याच्यामध्ये ह्या धर्माच्या नावाखाली सत्ता मिळवणाऱ्या लोकांनी बिभत्सपणा नाही का दाखवला? याच्यात काय त्यांच्यामध्ये हिंदुत्व आहे? म्हणजे हिंदू पण अन्य कोणात असू शकेल, पण बी जे पीत मात्र ते असणार नाही, हे ठामपणे सांगायला मिळावं असा हा कुंभमेळा होता. तुम्ही व्यापारी आहात, ॲडव्हर्टाईज करता, इव्हेंट बनवता धर्माचा आणि सारखं लोकांना आवाहन करता, बघा इतके आले इतके आले, म्हणजे तुमचा माल खपत नाही असं आहे का? आता लवकर नाही आला तर तुम्हाला मिळणारच नाही असं जो तो म्हणतो, एवढ्याच साड्या आहेत, सेलवर लावल्या आहेत, तसं चालवलं आहे ते कुंभमेळ्याचं स्वरूप. आणि आठ कोटी येणार, आणि तीस कोटी येणार, आणि चाळीस कोटी येणार. अरे ती जागा तरी आहे का? प्रयागराजमध्ये एक करोडच्या वर लोकच बसू शकत नाही. किती खोटं चालावं. म्हणजे हिंदू धर्म आम्ही सर्व धर्माचे मानतो स्वतःला, पण हिंदू धर्माची इतकी टिंगलटवाळी करणं हे बी जे पीला करू द्यायचं का? आणि धर्माच्या नावाखाली पवित्र गाय आणि जणू काही हिंदू धर्म ही त्यांचाच मिरासदारी आहे असं म्हणून आपण गप्प बसायचं? आपण सभ्य नागरिक आहोत भारताचे. भारतीय बांधवांना इतके हाल सोसावे लागावेत.
खरं तर असं आहे की आपल्या राज्यघटनेनुसार शासन धर्मनिरपेक्ष आहे, पण कुठल्याही धर्माच्या खाली मोठा मेळावा जमत असेल तर ते भारतीय असतात. म्हणजे जसे वारीला जमतात किंवा मुसलमानांचा जो काही मेळावा असतो त्याला जमतात, तर त्याच्यामध्ये आजादुजा भाव करायचा नाही. त्या माणसांचा सकाळचा प्रातर्विधी, तिथली स्वच्छता, त्यांना काय औषध पाणी लागलं, पाणी देणं शुद्ध पिण्याचं, ही शासनानं व्यवस्था करण्यात काहीच ग गैर नाही आहे. कारण ते जमणारे ते कुठल्या का धर्माचे असेनात, पण भारतीय आहेत. पण एवढा किती आजादुजा भाव. जेव्हा करोनाच्या काळामध्ये मुस्लिम समाजाचा मोठा मेळावा होता दिल्लीमध्ये, पण तरी कुंभमेळा इतका नव्हता. पण त्यांनीच भारतामध्ये करोना आणला म्हणून ही आर एस एसची जमात ट्यू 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 पोपटपंची करत होती अगदी खेड्यापाड्यापर्यंत. आणि मुसलमानांकडे करोनाग्रस्तच आहे, ज्या अर्थी तो मुसलमान आहे त्या अर्थी तो करोनाग्रस्त आहे, आला आला गावात मुसलमान बघा त्याच्याकडे, अशा पद्धतीने आपण वागत होतो. आणि या कुंभमेळ्यामध्ये काय व्यवस्था केली सरकारनं? केवळ मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची टिमकी गाजवण्यापलीकडे त्यात काय होतं मला सांगा. त्याच्यामध्ये कुठे ईश्वरी अंश होता? भगवे कपडे घातले म्हणजे आपोआप ईश्वरी अंश अंगात येतो असं नाही. तुमचं कर्तृत्व काय? भगवे कपड्यांना सगळंच माफ करायचं आपण. म्हणजे गुन्हेगारांनी उद्या कपडे घातले, आता हे बीडला चालले, तिथले जे खुनी आहेत हे उद्या जर भगवे कपडे घातले तर आपण त्यांना माफ करायचं का? गुन्ह्याला गुन्हा म्हणायचं नाही. आणि ब भगवे कपडे घातले, दीक्षा घेतली, नाव बदललं असं म्हणतात. आणि आम्हाला आता मागच्या जन्माचं सांगायला काही परवानगी नाही धर्माची, काही खपवतात धर्माच्या नावाने. आणि म्हणून बहुतेक गुन्हेगार असले तर त्यांना सेफ वे म्हणजे भगवे कपडे घालणं आणि नवं नाव घेणं. आता पाहतोय आपण टी व्हीवरती ते अघोरी साधू काय काय करतात, गळ्यात त्या कवट्यांच्या माळा काय, त्याच्यानंतर तोंडातून ते आग काढणं काय, ते बहुतेक गॅस सिलेंडर मागे लावलेला असावा, कारण ते बऱ्याच वेळा ॲडजस्ट करतात ती आग, कपाळातून आग, तोंडातून आग, कुठून कुठून खांद्यातून आग असं काढतात. याला धर्म म्हणायचं आणि त्याला नाजूक म्हणायचं आणि त्याला वंदन करायचं. किती किती कंपल्शन करताय भाजपचे राजवट. आणि हा प्रचार एवढे लोक येणार का? तुम्हाला व्यापार वाढवायचा होता. कुठल्या विमान कंपनीनं सांगितलं का जरा आमचा धंदा वाढवा, आम्ही अडचणीत आहोत. आज विमान कंपनीचं तिकीट तीस हजार चाळीस हजार झाले कुंभमेळ्याला जाऊन यायचं मुंबईला परत. तर ह्या कंपन्यांचा फायदा करायचा यासाठी हिंदू वापरायचा का तुम्हाला? तुमच्या सत्तेकरता वापरताच आहात ना, आणि तुमचा आणि हिंदूचा खरोखर काही संबंध नाही आहे. प्रयागराजला गंगा यमुनेचा संगम आहे, ती जागा किती लहान आहे, तेवढेच लोकांना स्नान करायला मिळणार. आणि त्याच्यामध्ये मौनी अमावस्या, वसंत पंचमी असे वेगवेगळे मुहूर्त असते, तर तो मुहूर्त टिकणार किती? दोन तीन तास, तेवढ्या वेळातच झालं पाहिजे ते. तर इथे चेंगराचेंगरी होणारच ना, कारण स्पर्धा कशाची लागली आहे? पापं धुण्याची. स्पर्धा कशाची लागली आहे की पापं शिल्लक राहिली तर मला मोक्ष मिळणार नाही, ती पापं धुवून लगेच मोक्ष मिळावा एकदम स्वच्छ मनाने, अशा पद्धतीचे लागले. आणि जागा तर लहान आहे, मग त्याची व्यवस्था कशी करावी एवढ्या पुरतं बघायला पाहिजे होतं ना तुम्ही. अनेक कुंभ होतात, नाशिकला झाला, इकडे झाला, तर शासनाचं का म्युन्सिपाल्टीचं काम काय असतं? मोकळी जागा देणे, त्याच्यात हे लोक तंबू ठेवणे, तंबू वगैरेचा खर्च शासनाने करायचं कारण आहे, कारण कर तुम्ही सर्व धर्माच्या भारतीय नागरिकांकडून घेता. तुम्ही ते भारतीय तिथे जमले तर त्यांच्या किमान व्यवस्था करायच्या, लाईट, रस्ते, पिण्या शुद्ध पिण्याचं पाणी, विष्ठेचं मलमूत्र विसर्जन कसं ठीक होईल हे बघणार, रोगराई कशी पसरणार, या पलीकडे ते धर्मावर सोडून दिलं पाहिजे ना. ते त्यांचे हे करतील, काय जे धार्मिक त्यांचे नेते ते बघतील. भाजपला धार्मिक नेतेपद करायचं कारण काय? चार शंकराचार्य आहेत हिंदू धर्माचे आणि सतरा अठरा महत्त्वाचे आखाडे, जुना आखाडा त्यातला सगळा, ते लोक आजपर्यंत कुंभचं हे करायचे, सरकारचं सहाय्य असो वा नसो ते त्यांचं नियोजन करतात आणि बरोबर त्या तिथीला त्या मुहूर्ताला ते कुंभचं नियोजन करतात. याच्यामध्ये ढवळढवळ करायची आणि व्यवस्था सुकर करण्याच्या पलीकडे शंकराचार्याने काय बोलावं, मोदी कसे चांगले देखाने बोलावं, नाही बोलला तर शंकराचार्यांना काढून टाकण्याचं राजकारण करतात. म्हणजे तुम्ही राजकारणाच्या तुमच्या सत्ताकारणाच्यासाठी हिंदू धर्मही बुडवायला निघालात. कुंभमेळ्यामध्ये काय बुडाला असेल तर हिंदू धर्म बुडाला. आणि भाजप ते मताच्या दृष्टीनं पाहते. त्यांना असं वाटतं की एकदा कसंही करून लोकांना मामा बनवून, मामा बनवण्याकरता हिंदू धर्माचं आकर्षण दाखवून तीस टक्के मतदान मिळालं की मग इकडून तिकडून छाटछूट करून आपल्याला भारताची सत्ता अखंड काळ चालवता येईल, यावत चंद्र दिवा करो चाल चालवता येईल. आणि बरं समजा तुम्हाला सत्ता मिळाली, तुम्ही तुमच्या मनातला भारत काय आहे ते तरी सांगा ना.
काही गरज, सत्तेसाठी सत्ता हवी, हिंसेसाठी हिंसा करायची, म्हणजे एवढंच तुमचं ध्येय आहे. भारताचा विचका करणार तुम्ही आणि तुम्ही द्वेष पसरवतात, मुस्लिमांचा द्वेष, अमुक द्वेष, द्वेषातून हिंसा निर्माण होते आणि एक विकृत आनंद मिळतो की माझ्यावर ज्याने वर्चस्व गाजवलं त्याचा मी सूड उगवला आज, हे हा विकृत आनंद आहे. आणि तो जसजशी हिंसा मिळावी, हिंसा वाढत जाते तसं तो आनंद वाढत जातो. तर तुम्ही भारताचे तुकडे करणार आहात का? धर्माच्या नावाखाली हिंसा करत, हिंदू धर्माने हे शिकवलं आहे का? तर भाजपचं राजकारण आणि हिंदू धर्म हे अलग झाल्याशिवाय देशाला शांततेनं झोप घेता येणार नाही, असं या कुंभमेळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या निदर्शनास आलं. पण हे सुधारणार नाही. हे गावगावच्या मंदिराच्या मध्ये खाली मशीद आहे किंवा मशिदीच्या खाली मंदिर आहे असले करून ठिकठिकाणी हिंदू मुस्लिम द्वेष वाढवणार. सगळं कशासाठी? तर तीस टक्के मतदान म्हणून मग सत्ता मिळवायची. आणि सत्ता मिळून काय करायचं? सत्ता मिळून कोर्ट नष्ट करायचं, सत्ता मिळून निवडणूक आयोग नष्ट करायचा, सत्ता मिळून C B I, E D असे पाळीव संघटना करायच्या, सगळं संघटने राज्यघटनेचा विचका करून टाकायचा आणि हिंदू नावाचा वापर करून हिंदूला मामा बनवायचं. जसं आत्ता त्यांनी विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रचार केला ह्या मा महाराजांनी वगैरे, समतेचे वाहक म्हणवतात वारकरी पंथाचे लोक, आणि काय सांगत होते? आघाडीचं सरकार आलं, भाजपचं आलं नाही तर अनर्थ होईल, पंढरीची वारी बंद होईल आणि वक्फ बोर्डाचं जे मोदी बदल करतायत, मुसलमानांच्या वक्फ बोर्डात हिंदूंना घुसवत आहेत आणि त्यांना कंट्रोल करायला बघतायत, ते तो कायदा पार्लमेंटमध्ये हाणून पाडलं तर काय होईल? सर मुसलमान गावातले सर्वांच्या जमिनी हडप करतील. आता वक्फ बोर्डाचा जमिनी हडप करण्याचा एकमेकाशी काही संबंध नाही. जो जो ज्या मुसलमानाला मरताना वारस असेल ते वक्फ बोर्डाला देतात. तो कुठला काहीही प्रचार करायचा आणि प्रचार करायला हिंदू धर्माचं खरं रूप टिकवणारे समतेचे ज्ञानेश्वर तुकारामाचे संतांचे जे वाहक आहेत, ज्यांच्या उपदेशाने प्रचार करायचा, ते त्या वारकऱ्यांनाच तुम्ही मुस्लिम दृष्टी बनवतात. केवळ तुम्हाला भाजपाला सत्ता पाहिजे म्हणून. मग तुम्ही चांगली सत्ता चालवा, लोकांना सुख द्या, बेकारी नष्ट करा, आर्थिक परिस्थिती सुधारा, लोकांना भयापासून मुक्त करा, देतील ना लोक मतं. पण यांना हा मार्गच माहीत नाही, बनवा बनवीचाच मार्ग माहिती आहे.
तर कुंभमेळ्याच्यामुळे आपण विचार करायचा नाही, कारण ती धार्मिक गोष्ट आहे आणि ती नाजूक आहे आणि समाजाला दुःख होईल म्हणून बोलायचं नाही. भाजप लगेच म्हणेल हे देशद्रोही आहेत, हे धर्मद्रोही आहेत. म्हणजे भाजपाला जे जे अडचणीचं ते ते राष्ट्रद्रोह आणि धर्मद्रोह असं याला आपण बळी पडायचं कारण नाही. एवढंच मला सांगायचं होतं. या ठिकाणी मी थांबतो.